नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ पंचेचाळीस झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. तर कालचा व्लॉग थोडा डिफरंट झाला, त्याचा तो थंबनेल कोणाला आवडला नाही वाटतं, कारण रिअल होतं ते आणि जखमा झाल्या होत्या. तर आज थोडं बरं आहे. आज काय मी पाणी जाऊन नाही दिले त्याच्यामध्ये, पण होईल, बरं होईल, शक्यतो बरं होईल लवकरच.
हे काय आहे?
औषध आणले.
हे काय आहे?
तर आज आहे मंडे, तर काल होता संडे.
हे काय आहे?
संडेचे ऑर्डर काय काल खूप कमी होत्या, आज बघू. आज पुन्हा जायचं आहे कामावरती.
काय आहे?
तर शिवम मला किचन दाखवतोय, किचन आणलं इकडे. किचन आहे बाळा ते, किचन किचन
चावी का लावली आहे? ते- ते- चावी का लावलं की
चावी ती आपली गाडीची चावी आहे. Good morning Shivam.
ते- ते- ते कसं लावत गाडी गाडी चावीची
हां, गाडी ला चावी लावायची आपली. किचन असतं ते गाडीची बावली. बूम बूम, हे बूम बूम किचन आहे.
दोन किचन कुठून आणले?
हे मला गिफ्ट दिलं एका माणसाने.
ते किचन आहे.
तर इकडे पाणी तापते शिवमसाठी आंघोळीला, आणि इकडे स्वयंपाक झाला आहे. आज बनवली डांगराची भाजी. इथे बघा डांगरची भाजी आहे, चपात्या आहे. आणि इकडे अन्वी उठली. Hi Anvi, good morning.
कुठून आली?
Good morning. तर यांना मी सकाळी पेपर दिले होते काही ड्रॉइंगसाठी, ड्रॉइंग बनवण्यासाठी आणि थोडेसे ॲपल वगैरे ए बी सी डी काढण्यासाठी, पण त्यांनी वेगळंच ड्रॉइंग केलं आहे. सगळे पेन नासून टाकले, मार्कर संपून टाकले. हाय शिवम. तर इकडे चालू आहे मूवी. आणि हे बघ पेपरमध्ये काय केलं यांनी. तर असे पेपर काढले इथे. आणि अन्वीचा पाय ॲपल कसा काढला आहे, ॲपलला दांडी नाही, काहीच नाही. हे सगळे पेपर खराब करून टाकले. यांना दिले होते मी ड्रॉइंगसाठी पेपर, तर पूर्ण ड्रॉइंग पेपर खराब करून टाकले यांनी. आणि शिवम आता इकडे गाडी खेळायला लागला. आणि इकडे माझं जेवण घेतलं इकडे, तर जेवण करतो आता मी. काय उघडीत आहे?
भाजी त्यामध्ये उघडी साईडला हवा जायला ठेवते कडक होऊन जाते.
तर अन्वी गेली बालवाडीला आता, शिवम पण गेला तिच्या मम्मीसोबत. आणि माझं जेवण वगैरे झालं आहे. आता मी बघतोय मूवी, तर खूप भारी इंटरेस्टिंग मूवी चालू आहे. तर रावणपुरा रवी तेजाचा, तो खूप मस्त आहे, तो बघतोय आता. तर फायनली लाईट गेली मित्रांनो, पिक्चर बघत होतो. नेमकी इंटरेस्टिंग सीन आला आणि लाईट गेली. तुमच्यासोबत पण असं होतं कधी? आता नेमकी मूवी एकदम रंगीत म्हणजे मूडवर आलेला आहे एकदम मस्त, आणि नेमकी लाईट गेली. आता आता बसलो इथं टाइमपास. तर सगळं आवरलं इकडे. तर भांडे पडू राहिले हाताने लागून. तर वाजले सव्वा दहा. इकडे सगळं पसारा आणि इकडे व्हेकल, तर चार व्हेकल इथं.
तर मित्रांनो, आज लिमिट भेटली मला तीन हजार. तर बघू आता किती फ्लोटिंग येते. आता फ्लोटिंग गोळा गोळा करायची आणि स्विगीची पण करू थोडीफार, म्हणजे वायफायचं रिचार्ज तर होईल, कारण वायफायचं रिचार्ज संपणार आहे. दोन तारखेला बिल जनरेट होणार आहे. तो एक मोठा प्रॉब्लेम आहे. डायरेक्ट पंचवीसशे का किती रुपये भरायचे मला एक खटी वायफायचे, ते भरावं लागणार आहे. आणि ते एक काम पंधराशे रुपये द्यायचे अजून, ते पंधराशे रुपये देईन, ते सांगेन तुम्हाला नंतरून ते कशाचे पंधराशे ते. मित्रांनो, फक्त पंचवीस सबस्क्रायबर कमी आहे, तर प्लीज लवकर सबस्क्राईब करा जे चॅनलवर नवीन असेल ते, कारण दोन एक वर्ष होतील चॅनल ओपन करून, तर ऑगस्टमध्ये दोन वर्ष होतील पूर्ण चॅनलला. अजून चॅनलला काय एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट नाही होऊ राहिले. तर प्लीज मित्रांनो सपोर्ट करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.